नमस्कार मित्रांनो, Crypto Kranti एअरड्रॉप सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं बायनान्स एक्सचेंजमध्ये अकाउंट नक्कीच असेल. बायनान्स एक्सचेंजमध्ये मेगा ड्रॉप म्हणून एक एअरड्रॉप इव्हेंट सुरू आहे. हा मेगा ड्रॉप इव्हेंट जो आहे हा एअरड्रॉपसारखाच सिमिलर असतो, बट ह्याच्यामध्ये एक छोटासा फरक आहे मेगा ड्रॉप आणि एअरड्रॉपमध्ये. एअरड्रॉपमध्ये तुम्ही मोठे फंड्स घेऊन पार्टिसिपेट करता. फॉर एक्झाम्पल तीनशे डॉलर, पाचशे डॉलर, हजार डॉलर, दहा हजार डॉलर अशा प्रकारे तुम्ही फंड घेऊन पार्टिसिपेट करू शकता. बट ज्यांच्याकडे फंड्स कमी आहेत, म्हणजे पन्नास डॉलरपर्यंत कॅपिटल आहे, शंभर डॉलरपर्यंतचं कॅपिटल आहे, तुमच्यासाठी ही एक एअरड्रॉप मिळवण्याची सर्वात बेस्ट अपॉर्च्युनिटी असू शकते. ठीक आहे. सो बायनान्स एक्सचेंजमध्ये आता सध्या सॉल्व प्रोटोकॉल प्रोजेक्टचा मेगा ड्रॉप इव्हेंट सुरू आहे. या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्हाला ठराविक किमतीचे ॲसेट्स किंवा क्रिप्टोकरन्सीज एका स्पेसिफिक टाइम पिरियडसाठी स्टेक करायचे आहेत आणि तो टाइम पिरियड संपल्यानंतर त्या प्रोजेक्टचा जो टोकन आहे ते तुम्हाला एअरड्रॉपमध्ये दिलं जातं. ठीक आहे. बट एअरड्रॉप आहे त्याच्यामध्ये फार म्हणजे मोठ्या प्रमाणात रिवॉर्ड्स मिळतात. हे मेगा ड्रॉप जे इव्हेंट असणार आहे ह्याच्यामध्ये रिवॉर्ड्स फार कमी मिळणार आहेत. ठीक आहे. सो आता हा मेगा ड्रॉप इव्हेंटमध्ये कसं पार्टिसिपेट करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. सो तुमच्याकडे बायनान्स एक्सचेंजचं ॲप असेल ते ॲप तुम्ही ओपन करा. ठीक आहे. ॲप ओपन केल्यानंतर इथे मोर दिसतंय, या मोरवरती क्लिक करा. मोरवरती क्लिक केल्यानंतर रेकमेंडमध्ये बघा मेगा ड्रॉप म्हणून आहे. सो मेगा ड्रॉपवरती क्लिक करा. मेगा ड्रॉपवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे मेगा ड्रॉपमध्ये जितके प्रोजेक्ट होऊन गेलेले आहेत त्या सर्वांबद्दल डिटेल इथे आहे. इथे बाउन्स बीट आहे सर्वात शेवटी, त्यानंतर लिस्टा आहे आणि आता सध्या जो ऑन गोईंगमध्ये इथे दिसतोय तो सॉल्व प्रोटोकॉल आहे. ठीक आहे. सो हे मेगा ड्रॉप इव्हेंट जो आहे हा आठ दिवसामध्ये संपणार आहे. हा जो प्रोटोकॉलचा जो मेगा ड्रॉप इव्हेंट आहे किंवा एअरड्रॉप आहे ह्याचं सपोर्टेड नेटवर्क जे आहे ते बी एन बी चेन आहे. ह्याच्यामध्ये आता नऊ लाख शहाण्णव हजारपेक्षा जास्त लोकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि ह्या स्पेशली ह्या कॅम्पेनसाठी पाचशे अठ्ठ्याऐंशी million Solv token S O L V S O L V token जे आहेत ते अलोकेट केलेले आहेत. सो ह्याच्यावरती आपण क्लिक करूया. इथे तुम्हाला दिसेल सॉल्व प्रोटोकॉलमध्ये इथे कोणकोणत्या गोष्टी इथे आहेत या कॅम्पेनमध्ये. कॅम्पेन जो आहे तो सात जानेवारीपासून सुरू होणार आहे आणि सतरा जानेवारीला संपणार आहे. त्यानंतर टोकनचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते सतरा जानेवारीलाच होणार आहे. एअरड्रॉपमध्ये तुम्हाला जे टो जे तुम्ही स्टेक केल्यानंतर तुम्हाला एअरड्रॉप मिळणार आहे. सो तो एअरड्रॉपचे टोकन डिस्ट्रीब्युशन जे आहे ते सतरा तारखेलाच होणार आहे आणि सतरा तारखेला त्याची या टोकनची एस ओ एल व्ही टोकनची ट्रेडिंग स्टार्ट होणार आहे. ठीक आहे. आता इथे बघा रिवॉर्ड्स इन्फोमध्ये दिलेलं आहे, माय स्कोरमध्ये झिरो दिसतो आहे आणि त्याच्या खाली माय रिवॉर्ड जे आहे ते डिस्ट्रीब्युटेड इन नाईन डेज, म्हणजे पुढच्या नऊ आज तुम्ही स्टेक केल्यानंतर नऊ दिवसानंतर तुम्हाला ह्याचे रिवॉर्ड्स मिळणार आहेत. ठीक आहे. इथे सध्या आता लॉक बी एन बीचं ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे असलेले बी एन बी जे आहे ते स्टेक करून सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये एअरड्रॉप मिळवू शकता. म्हणजे जर तुम्ही ऑलरेडी स्टेक केलं असेल तरी सुद्धा तुम्हाला याचा एअरड्रॉप मिळेल, तुम्हाला काही करायची गरज नसणार आहे. ठीक आहे. सो त्याच्यानंतर खाली जे आहे ते कंप्लीट वेब थ्री क्वेस्ट आहे. So stake with S O L V protocol. So इथे स्टार्ट क्वेस्ट म्हणून ऑप्शन दिसतं, ह्याच्यावरती क्लिक करा. आता या क्वेस्टमध्ये किंवा सॉल्व प्रोटोकॉलचा एअरड्रॉप मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कमीत कमी zero point triple zero double one bitcoin हे तुम्हाला सॉल्व प्रोटोकॉलच्या वेबसाईटमध्ये किंवा त्यांच्या पूलमध्ये डिपॉझिट करायचे आहेत. ठीक आहे. आणि ते केल्यानंतर मग तुम्हाला इथे येऊन व्हेरीफाय करायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊन जाल. ठीक आहे. सो आता आपण ह्याच्यामध्ये जे zero point triple zero double one B T C आहे ह्याची किंमत जवळपास जवळपास पंधरा वीस डॉलरच्या जवळपास काहीतरी येईल ह्याची किंमत. ठीक आहे, बट जितके जास्त अमाऊंटचे तुम्ही करणार स्टेक तितके जास्त रिवॉर्ड्स तुम्हाला मिळतील. ठीक आहे, सो आता मी तुम्हाला हा ट्युटोरियल दाखवण्यासाठी पन्नास डॉलरचे bitcoin जे आहेत ते ह्याच्यामध्ये डिपॉझिट करणार आहे. सो ह्या एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी आपल्याला दोन टोकन्स लागणार आहेत. एक आहे bitcoin आणि दुसरा आहे बी एन बी. ठीक आहे, सो हे जे क्वेस्ट आहे हे कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला Binance web three wallet use करायचं आहे. ते सर्व पूर्ण प्रोसिजर काय आहे ते तुम्हाला मी दाखवतोच. ठीक आहे, सो आता सर्वात पहिले आपल्याला ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करण्याआधी आपल्याला दोन टोकन खरेदी करायचे आहेत. पन्नास डॉलरचे bitcoin खरेदी करणार आहे आणि दहा डॉलरचे बी एन बी खरेदी करणार आहे. ठीक आहे, सो बॅक येऊया. इथे मार्केटमध्ये जातो मी, इथे bitcoin आहे, bitcoin ला पन्नास डॉलरचे bitcoin खरेदी करतो. ठीक आहे, पन्नास डॉलरचे bitcoin खरेदी झालेले आहेत. त्यानंतर इथे बी एन बी सर्च करतो. मी दहा डॉलरचे बी एन बी खरेदी करतो. सॉरी, दहा बी एन बी नाही, दहा डॉलरचे बी एन बी खरेदी करतो. ठीक आहे, सो आता आपल्या वॉलेटमध्ये बघा इथे पन्नास डॉलरचे bitcoin आणि दहा डॉलरचे बी एन बी इथे आपण खरेदी केलेले आहेत. ठीक आहे, सो परत आपण होममध्ये जाऊया. त्यानंतर परत इथे मोरमध्ये जाऊया. मोरमध्ये गेल्यानंतर इथे मेगा ड्रॉप आहे, त्याच्यावरती क्लिक करूया. त्यानंतर सॉल्व प्रोटोकॉलमध्ये जाऊया. ठीक आहे, त्यानंतर इथे स्टार्ट क्वेस्ट करूया. स्टार्ट क्वेस्ट केल्यानंतर इथे स्टार्ट नाववरती क्लिक करूया. आता स्टार्ट नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्ही सॉल्व फायनान्सच्या वेबसाईटवरती जाल. ठीक आहे, सो इथे कनेक्ट वॉलेटचं तुम्हाला ऑप्शन दिसतंय वरती. ठीक आहे, सो इथे कनेक्ट वॉलेट करा. त्यानंतर इथे बायनान्स वॉलेट म्हणून ऑप्शन येईल. ठीक आहे, सो हे बायनान्स वॉलेट सिलेक्ट करा. सो तुमच्या एक्सचेंजच्या अकाउंट रिल रिलेटेडच वॉलेट इथे क्रिएट होईल आणि ते वॉलेट इथे कनेक्ट होऊन जाईल. ठीक आहे, सो हे तुमच्या बायनान्स ॲपमधलं इनबिल्ड वॉलेट असणार आहे. हे कोणतं वेगळं वॉलेट नाही आहे, तुमच्या बायनान्सच्या अकाउंटशी लिंक वॉलेट असणार आहे. ठीक आहे, सो आता इथे बी एन बी जर आपण आपण इथे बिट bitcoin जे आहे ते ट्रान्सफर कर करायला गेलो तर इथे झिरो झिरो दाखवते माझा बॅलन्स. ठीक आहे, because अजूनपर्यंत मी bitcoin जे आहेत ते माझ्या एक्सचेंजवरती आहेत, ते मी ह्या वॉलेटमध्ये ट्रान्सफर नाही करून घेतलेले आहेत. ठीक आहे, सो त्यासाठी काय करायचं, आपल्याला परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे बघा वरती एक्सचेंज आणि वेब थ्री असं दोन ऑप्शन दिसतात. सो आता इथे वेब थ्री सिलेक्ट आहे. सो त्यामुळे बघा हे वेब थ्री बॅलन्स इथे दिसतोय, send, scan, history, earn more आणि इथे वरती रिसीव्हचं ऑप्शन आहे. ठीक आहे, सो हे बायनान्सचं ॲप वॉलेट आहे, तुमच्या बायनान्स एक्सचेंजच्या अकाउंटशी कनेक्टेड आहे हे वॉलेट. ठीक आहे, सो इथे रिसीव्ह करूया. रिसीव्हवरती इथे फर्स्ट ऑप्शन आहे receive from receive from exchange, ह्याच्यावरती क्लिक करूया. सो आता इथे कोणकोणते टोकन आहेत ते सर्व टोकन्स तुम्हाला इथे दिसतील. आता आपल्याकडे जे bitcoin आहे आणि बी एन बी पण इथे दिसतात आपल्याला, है ना. सो आपण bitcoin वरती क्लिक करूया. bitcoin वरती क्लिक करताना आपण सर्वात पहिले जे नेटवर्क आहे ते B N B smart chain जे B E P twenty network आहे पहिलं ते सिलेक्ट करायचं आहे, कारण की आपल्याला bitcoin जो आहे तो बी एन बी नेटवर्कवरती पाठवायचा आहे आपल्या वॉलेटच्या. ठीक आहे, सो इथे कंटिन्यू करूया. ऑटोमॅटिकली इथे वॉलेट ॲड्रेस आलेला आहे आपला सी थ्री टू फाईव्ह. ठीक आहे, कन्फर्म करूया.
त्यानंतर इथे मी मॅक्स सिलेक्ट करतो. आता इथे वरती ॲड्रेस टाकायची गरज नाही आहे, because हे डायरेक्टली कनेक्ट झालेलं आहे आपल्या वेब थ्री वॉलेटशी बायनान्समधील. नेटवर्क पण चेंज करायची गरज नाही, फक्त तुम्हाला अमाऊंट जे आहे ते इथे टाकायचे, विड्रॉ करायचे. म्हणजे तुम्ही आता बायनान्स एक्सचेंजमधून तुमच्या बायनान्सच्या वेब थ्री वॉलेटमध्ये bitcoin विड्रॉ करताय बी एन बी नेटवर्कवरती. ठीक आहे, त्यानंतर कन्फर्म करा. ठीक आहे, त्यानंतर गो टू वेब थ्री करूया. आता हे प्रोसेस होत राहील. त्यानंतर परत आपण रिसीव्हमध्ये जाऊया. रिसीव्हमध्ये गेल्यानंतर रिसीव्ह फ्रॉम बायनान्स एक्सचेंज. आता आपण ह्याच्या आधी काय घेतलं, bitcoin घेतले. ठीक आहे, सो आता बी एन बी पण आपल्याला पाहिजेत, because B N B का हवे आहेत, कारण की आपण बायनान्स वेब थ्री वॉलेटमधून जे पण काही ट्रान्झॅक्शन करणार त्याची ट्रान्झॅक्शन फीज देण्यासाठी तुम्हाला बी एन बी असणं गरजेचं आहे. बी bitcoin जे आहे ते तुम्हाला स्टेक करायचे आहेत आणि बी एन बी जे आहे ते तुम्हाला आता तुम्ही डिपॉझिट करण्याचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते ट्रान्झॅक्शन फीज जे आहे ती बी एन बीमध्ये जाणार, तिथून विड्रॉ करण्याची ट्रान्झॅक्शन फीज जी आहे ती परत तुम्हाला बी एन बीमधून द्यायला लागेल. सो त्यामुळे तुम्ही कमीत कमी पाच डॉलर ते जास्तीत जास्त दहा डॉलरचे बी एन बीसुद्धा डिपॉझिट करा. आता मी दहा डॉलर करतोय राऊंड फिगर. आता इथेच पुन्हा सेम तसंच आहे, वरती वॉलेट ॲड्रेस ऑटोमॅटिक आलेला आहे, नेटवर्क ऑटोमॅटिक आलेलं आहे. आता इथे मॅक्स सिलेक्ट करायचं आहे बी एन बी आपल्याला आणि विड्रॉ करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे गो टू वेब थ्री करूया. आता आपले विड्रॉवल झालेले आहेत, आता bitcoin डिपॉझिट झालेले आहेत ऑलरेडी, आता बी एन बी पण डिपॉझिट डिपॉझिट होतील. ठीक आहे, सो पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक्सचेंज दिसते, एक्सचेंजमध्ये जायचं आहे. ठीक आहे, सो इथे स्टार्ट नावचं ऑप्शन आहे क्वेस्टचं, सो परत स्टार्ट नाववरती क्लिक करा. पुन्हा तुम्ही सॉल्व वेब फायनान्सच्या वेबसाईटवरती जाल, इथे तुमचं वॉलेट ऑटोमॅटिक कनेक्ट होऊन जाईल. ठीक आहे, सो त्यानंतर बघा इथे माझे बॅलन्स जो आहे तो मगाशी झिरो झिरो दिसत होता, बट आता इथे zero point triple zero five zero two दिसतोय. सो इथे मी मॅक्सिमम सिलेक्ट करतो किंवा झिरो पॉईंट फाय bitcoin मी ह्याच्यामध्ये डिपॉझिट करतो, sorry zero point triple zero five bitcoin ह्याच्यामध्ये डिपॉझिट करतो. त्यानंतर इथे अप्रूव्ह करतो. अप्रूव्ह केल्यानंतर इथे विंडो पॉपअप होईल अप्रूव्हची. ठीक आहे, आता ही जी ट्रान्झॅक्शन फीज जाते ही बी एन बीमधून जाते. आपण जे दहा डॉलरचे बी एन बी याच्यामध्ये डिपॉझिट केलेले आहेत ते दहा डॉलरच्या बी एन बीमधून जात आहे. ठीक आहे, सो त्यानंतर आता हे ट्रान्झॅक्शन आपलं अप्रूव्ह झालेलं आहे, आता आपल्याला डिपॉझिट करायचं आहे. ठीक आहे, आता नेटवर्क बघा इथे बी एन बी चेन आलेलं आहे आणि नेटवर्क फी जी आहे ती सत्तावन्न रुपयाची लागत आहे. ठीक आहे, हे बघा डिपॉझिट सक्सेसफुली इथे आलेलं आहे. ठीक आहे, you have successfully deposited zero point triple zero five B T C. ठीक आहे, सो इथे कन्फर्म करूया. त्यानंतर परत बॅक येऊया, त्यानंतर परत एक्सचेंजमध्ये जाऊया. एक्सचेंजमध्ये गेल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे व्हेरीफाय करायचं आहे. ठीक आहे, सो ते व्हेरीफाय करूया. Verification phase, please ensure you have completed task to according the rules and try again later. ठीक आहे, सो इथे आत्ताच आपण डिपॉझिट केलेले आहे, सो थोड्या एक पाच दहा मिनिटानंतर आपण ट्राय करूया परत व्हेरीफाय करायला. हे बघा टास्क कंप्लीट इथे आलेला आहे.
सो आता मी पार्टिसिपेट माझं पार्टिसिपेशन झालेलं आहे. सो इथे वरती बघा टोटल पार्टिसिपेंट दिसतात तुम्हाला दोन लाख बारा हजार तीनशे बत्तीस लोकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. ठीक आहे. सो मिनिमम डिपॉझिटचे अमा डिपॉझिट रिक्वायरमेंट जे आहे ते कमीत कमी तर मी तुम्हाला सांगेन की तीस डॉलरने पार्टिसिपेट करा, तीस डॉलरचे bitcoin घ्या आणि पाच डॉलरचे बी एन बी खरेदी करा. म्हणजे कमीत कमी पस्तीस डॉलरमध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. आणि ह्याच्यामध्ये रिवॉर्ड्स तुम्हाला जे आहेत ते मित्रांनो पस्तीस डॉलर किंवा पन्नास डॉलरचे डिपॉझिट करून तुम्हाला पाचशे डॉलर किंवा हजार डॉलरचा एअरड्रॉप मिळणार नाही आहे. सो जितकी अमाऊंट तुम्ही डिपॉझिट केली असेल त्याच्या दहा ते पन्नास टक्क्याच्या दरम्यान तुम्हाला रिवॉर्ड मिळेल. सपोज आता मी पन्नास डॉलरचे डिपॉझिट केलेले आहेत बिट bitcoin, सो मला कमीत कमी पाच डॉलर ते जास्तीत जास्त पंचवीस तीस डॉलरपर्यंतचा एअरड्रॉप मिळेल, त्यापेक्षा जास्त मिळणार नाही. ठीक आहे. आणि हा शॉर्ट टर्ममधला एअरड्रॉप आहे, म्हणजे पुढच्या येणाऱ्या बघा इथे दिलेलं आहे, पुढच्या येणाऱ्या नऊ दिवसानंतर तुम्हाला डिस्ट्रीब्यूट होणार आहे. सो नऊ दिवसासाठी तुम्ही bitcoin ह्याच्यामध्ये स्टेक करतायत करतायत आणि नऊ दिवस झाल्यानंतर जेव्हा तुमचं डिस्ट्रीब्युशन वगैरे होईल, तुम्हाला सगळे सॉल्वचे टोकन्स वगैरे मिळतील, त्यानंतर मग तुम्ही परत जाऊन ह्या वेबसाईटमधून तुम्ही विड्रॉ करू शकता तुमची bitcoin. ठीक आहे. सो त्याच्यानंतर मग परत तुम्ही ट्रान्सफर करू, bitcoin विड्रॉ केल्यानंतर तुम्ही ट्रान्सफर करून घ्या तुमच्या वॉलेटमध्ये, सॉरी वॉलेटमधून बायनान्स एक्सचेंजच्या अकाउंटमध्ये. आणि त्यानंतर मग सगळ्यात शेवटी जे आहे ते तुम्ही बी एन बी विड्रॉ करा. ठीक आहे. पहिला बी एन बी विड्रॉ करू नका, विड्रॉ करताना पहिला bitcoin विड्रॉ करा आणि नंतर मग बी एन बी विड्रॉ करा. ठीक आहे. सो ते बी विड्रॉ कसं करायचं त्याचं पण ट्युटोरियल मी हा प्रो म्हणजे हे कॅम्पेन संपल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. ठीक आहे. सो मित्रांनो, मी आशा करतो की हा एक छोटासा जो एअरड्रॉप आहे, मेगा ड्रॉप इव्हेंटमधला सॉल्व प्रोटोकॉलचा जो मे एअरड्रॉप आहे, या एअरड्रॉपबद्दल मी जी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे तुम्ही नक् तुम्हाला नक्की समजली असेल आणि तुम्ही सर्व पण ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट कराल. ठीक आहे. सो बाय बाय मित्रांनो, आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, जय महाराष्ट्र.